आजकालच्या सुनांना असं वाटतं की सासू आमची दुश्मन आहे आणि आजकालच्या सासवांना असं वाटतं की सून माझी दुश्मन आहे. आता ह्याचं कारण तुम्हाला सांगते. सासूबाई असतात त्या जुन्या विचाराच्या आहेत. आत्ताचा काळ बदलला आहे, आत्ताच्या मुलींचे विचार बदललेले आहेत आणि ज्या सासूबाई आहेत जुन्या काळातल्या जुन्या विचारांच्या, तर त्यांना त्यांच्या सासांनी त्रास केलेला आहे. डोक्यावरचा पदर पण खाली पडू दिलेला नव्हता, कारण पहिल्या काळात प्रत्येकाला तसं होतंच. पण आता काळ बदलला. पण आता ह्या जी जुन्या विचारांच्या सास आहेत त्यांना वाटतं की आम्ही कधी डोक्यावरचा पदर खाली नाही पडू दिला, आम्ही कधी नवऱ्याचा शब्द खाली नाही पडू दिला, आम्ही कधी नवऱ्याच्या ताटात जेवलो नाही, आम्ही कधी नवऱ्यासोबत बाहेर फिरायला जायचं म्हणलं तर सासू सासऱ्याच्या परवानगीशिवाय गेलो नाही. पण आत्ताच्या काळात काय होतं की पोरींली कुठं जरी फिरायला जायचं म्हणलं की पटकन नवऱ्याला म्हणतात की आपण इकडं जाऊ तिकडं जाऊ, नवरे लगेच जातात. सासांच्या डोक्यावरचे पदर पडत नव्हते, पण आजकालच्या पोरींना ड्रेस घालावे वाटतात. पहिलं सासा सा सासू सासऱ्यासमोर आपल्या नवऱ्याला बोलतही नव्हत्या, पण आत्ता लग्न मंडपाच्या म्हणजे लग्न जमलं कीच फोनवर बोलायला भाषण चालू होतं. आणि ह्याच्यात चूक सुनाचीही नाही आणि सासूचीही नाही, कारण काय होतंय, सासूचे जुने विचार आणि सुनाचे नव्या युगातले विचार. आता हे तर सासूनं बदलायलाच पाहिजे, सासूनं स्वतःचे विचार बदलायला पाहिजे, पण सुनेनंही कुठंतरी ॲडजस्ट करून घ्यायला पाहिजे, परिस्थिती समजून घ्यायला पाहिजे. आता काही वेळा घरात आणि हा पण प्रकार होतो की सासा घरात काय वाटुळं लांबुळं काही नुकसान होईल किंवा अति खर्च जर करणारे मुलगा आणि सून असेल तर त्याच्यावरून पण सासू रोकटोक करते आणि ह्या गोष्टीवरून सासूत आणि सुनत वाद लागतात की हे प संसार तर माझाच आहे की माझा पण आहे की सासू ही गोष्ट अशी करू नको म्हणते, ती गोष्ट करू नको, सारखंच बडबड करते, बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष देते. तर ह्याचं एक कारण आहे की कसं असतंय, आता सासूला कमीत कमी किती नाही म्हणलं तर चाळीस पन्नास वर्ष झालेलं असतं तिच्या लग्नाला, आणि त्यावेळेसचा काळ होता पैशासाठी खूप तंगी होती. चटणी भाकरी खाऊन त्यांनी दिवस काढलेले आहेत, चटणी भाकरी खाऊन खूप परेशानीत, काही वेळा पोटालाही मिळालं नसेल, पण त्यावेळेस सासूनं म्हणजे इतक्या परेशानीतून कमवलेलं आहे. तर कमवलं कुणासाठी की बाबा पुढं आपल्या पोरांना परेशान नको व्हायला, कारण त्यावेळेस पैशाला खूप किंमत होती. आणि आत्ता कसं आहे, आत्ता प्रत्येकाकडेच भनभकट पैसा आहे, त्यामुळं पोरांना आजकालच्या वाटते की चला कसा बी खर्च केला, किंवा आत्ताच्या काळानुसार पहिलं पिझ्झा बर्गर म्हणजे काय हे पण माहीत नव्हतं, पण आत्ता आठवड्यातून एक दोन वेळा तरी बाहेरचं खाणं म्हणजे खाणं आहेच. आणि पहिल्या काळात कधीतरी सणासुदीला भजी कुरवडीसुद्धा मिळायची, नाहीतर तीसुद्धा लवकर मिळत नव्हती. मग आत्ताच्या सासाला कसं आहे, त्यांनी नका बोटानं खूप मेहनतीनं कमवलेलं आहे, मग त्यामुळं त्यांना काय होतंय, थोडंसं काय नुकसान होईल की त्यांना सुनाचा राग येतो, कारण त्यांनी खूप मेहनतीनं इतकं शिळे तुकडे खाऊन दिवस काढलेले आहेत.
त्यामुळं मग सासू कुरकुर करते आणि सुनला कसं, सुनानं पहिला काळ बघितलेला नसतो. मग त्यामुळं सुनाला आता काय वाटतं की आहे ना, नसलेच ठीक आहे, आहे असताना जर सासू कुरकुर करत असेल, मग ह्यामुळं सुनत आणि सासूत दुश्मनी निर्माण होती. आता राहिला प्रश्न मुलगा सुनेच्या साईडकडून बोलतो. काही ठिकाणी ह्या तक्रारी खूप असतात की मुलगा सुनेच्या साईडकडून बोलतो. तर मुलाचाही जन्म आत्ताच्या नवीन काळात झालेला आहे. मुलाचे मित्र आत्ताच्या नवीन काळातले, मुलाचे विचार आत्ताच्या नवीन काळातले. त्यामुळं मुलालाही काय वाटतं की काळानुसार आपल्या आईवडिलांनी बदललं पाहिजे आणि ते योग्यच आहे. काळानुसार आपल्या आईवडिलांनी बदललं पाहिजे आणि खरंच सासू सासऱ्यांनी काळानुसार बदललं पाहिजे. पण तुम्हाला एक गंमत सांगते, त्यांच्या शरीरात जी संस्कार, जी त्यांचं जे काही सगळं चाल चलन संस्कार मुरलेले आहेत ना, तर ते जुन्या परंपरेचे, जुन्या काळातले, म्हणजे संसार करताना पण खूप कसोटीनं करणं, वडून ताणून करणं ही त्यांच्या शरीरात मुर मुरलेली आहे. त्यामुळं ते त्यांचे विचार बदलायला तयार नसतात. आता तुम्हाला एक गंमत सांगू का, छोटंसं रोपटं जर रवलेलं म्हणजे उगवलेलं असलं तर ते पटकन उपटतं आपल्याला. पण त्या छोट्या रोपट्याचं जर रूपांतर मोठ्या झाडात झालं असेल तर ते झाड उपटतं का आपल्याला? तसं आपल्या सासू सासऱ्याच्या अंगामध्ये जी संस्कार आहेत ती जुन्या काळातली आणि ती पूर्णपणे रुजलेली आहेत. आपण त्यांना किती जरी प्रयत्न केला समजवण्याचा की काळानुसार बदला, तर ते बदलणं शक्य आहे का? मग ह्यामुळं काय होतं, सासूच्या सुनेच्या वादामुळे त्या मुलाचं वाट लागून जाती आणि ह्याच्यामुळं काही वेळा आपल्या मुलाचे संसारसुद्धा तुटायला बघतात. तर मी पहिलं तर सासांना सांगते, तुमच्या शरीरात जे रुजलेले आहे जुने विचार काढून टाकण्याचा प्रयत्न करा, याने तुमचा मुलगा आणि सून सुखात राहणार आहे. आणि सुनालाही सांगते मी की तुमचे सासू सासरे ही कधीच कोण कोणत्या आईवडिलांना वाटत नसतं की आपल्या मुलाचं वाटोळ हो किंवा सुनाचं, पण त्यांच्या विचारामुळं तुमचं आणि त्यांचं जास्त दुश्मनी होते. तर थोडंसं सुनानी पण ॲडजस्ट करून घ्यायला शिका, समजून घ्यायला शिका. ठीक आहे, तुम्ही नव्या काळातल्या प्रमाणे वागताय, पण जर सासू सासरे कुरकुर करत असले तर इकडं ऐकून घ्या आणि इकडं सोडून द्या, त्यांना उलट सुलट बोलू नका, इथं सगळे प्रश्न मिटतील. कारण स्वतःचा संसार तोडण्यापेक्षा काही गोष्टी सहन करणं गरजेचं असतं.